कधी कधी आपण ठरवतो की मी उद्या सुरू करेन, उद्या करेन, पण खरं सांगायचं तर उद्या कधीच येत नाही. चला आज मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Navutkarsh Marathi चॅनलवरती. आपण सर्वच्या आयुष्यात एक असं वळण येतं जेव्हा आपण वेळ घेण्याचं किंवा पुढे ढकलण्याचं ठरवतो आणि मग आपलं सगळं मन उद्या ह्या शब्दावर स्थिर होतं. उद्या मी व्यायाम सुरू करेन, उद्या मी शिकायला सुरुवात करेन, उद्या मी काहीतरी नवीन करेन. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या कधीच गहाळ होतो. उद्या कधीही आज बनवता येत नाही, कारण भविष्यात आपल्या नियंत्रणापेक्षा खूप काही असू शकतं. जगात कोणतीही गोष्ट भविष्यात निश्चित नाही. आपल्या आयुष्यात किती वेळा असं घडतं की आपण आजच्या दिवसाची किंमत कमी समजतो, उद्या संधी मिळेल असं वाटून आज टाकलेली मेहनत नंतर खूप महत्त्वाची ठरते. समजा उद्या कधीही येत नसेल. खूप लोकांना असं वाटतं की त्यांनी स्वप्न किंवा महत्त्वाचे निर्णय उद्यावर ढकलले. एक उदाहरण घेऊया, धीरूभाई अंबानी. त्यांनी कधीही उद्याची आशा धरली नाही. त्यांनी आपल्या व्यवसायाच्या सुरुवातीला क्षणात आज काम करण्याचा निर्णय घेतला. वयाच्या एका टप्प्यावर त्याला नक्कीच ते उद्या ठरवता येईल असं वाटलं नसतं, पण ते कधी थांबला नाही. आजची सुरुवात नेहमी आपल्याला मोठं यश मिळवून देणारी असते. एकच गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक महत्त्वाचा निर्णय, प्रत्येक छोटा बदल, प्रत्येक छोटीशी मेहनत हे आज करण्याची गरज आहे. हे खूप साधं आहे, पण ते कधी कधी आपल्याला समजून उमजून देखील कळत नाही. आजची महत्त्वाकांक्षा असू शकते की तास, दिवस, महिने, वर्ष कधीही गमावले जाऊ शकतात आणि ते फुकट जातं. एकदम मोठं लक्षात ठेवा, आजचं केलेलं छोटं काम उद्याच्या यशासाठी खूप महत्त्वाचं असू शकतं. एखादी छोटी पाऊल उचललेले असता त्याचे मोठे परिणाम भविष्यात होऊ शकतात. उदाहरण म्हणून अब्दुल कलामचा विचार करा. त्यांनी अनेक वेळा ठरवलं की मी उद्या काही नवीन शोध घेईन, मी नवीन नवीन शिकवण देईन, पण त्यांनी आज जे केलं आणि त्यांच्या कार्यामुळे भारताला एक मोठं आंतरराष्ट्रीय स्थान मिळालं. कधी कधी उद्या ह्या विचारांमुळे आपण प्रोक्रॅस्टिनेशनमध्ये जाऊन अडकतो, पण याची सुरुवात म्हणजे आपला भ्रम. आपल्याला एक गोष्ट चांगल्या पद्धतीने ठरवून ती आजच करायचं आहे. प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे दुसऱ्या दिवशी काम करायला टाकणे आणि त्याची सुरुवात साधारणपणे एक छोट्या वाईट सवयींपासून होते. आजच्या दिवसात एकच गोष्ट करा ज्यामुळे तुम्हाला तुमच्या भविष्यात एक सकारात्मक बदल दिसेल. कधीपासून तुम्ही थांबलेत, आजच त्या उद्याच्या मानसिकतेला तोडून टाका. आजपासून तुमचं जीवन बदलण्याचा क्षण आहे. उद्या आणि शब्द केवळ भ्रम निर्माण करतात. आपल्या स्वप्नांचा मागोवा घेत चला आणि आज करण्याची सुरुवात करा. आपण काहीतरी मोठं बदल इच्छिता, मग आजच एक छोटी पायरी उचला. जोपर्यंत तुम्ही उद्याच्या प्रतीक्षेत असाल तोपर्यंत तुमचं यश दूर आहे. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडीओ कसा वाटला खाली कमेंट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओसाठी कनेक्ट राहा.